हॅलो, नमस्कार. कोमल ए व्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी करणार होते क्लिनिंग, कारण आज आहे संडे. संडेचा व्हिडिओ आहे हा. संडेला सकाळी ब्रेकफास्ट वगैरे केला आणि त्यानंतर म्हटलं आज जरा काम आवरूया, कारण आता नवरात्री जवळ येते आहे आणि पित्रांचा महिना पण चालू झाला आहे. ह्या पंधरा दिवसांमध्ये चांगलं ऊन पडलेलं असतं, पण अजून तर काही उन्हाला सुरुवात झाली नाही. मग म्हटलं कपडे वगैरे ते नंतर धुवावेत, पहिले जे काही डस्टिंग वगैरे आहे पूर्ण बेडरूमचं वगैरे ते करून घ्यावं, जेणेकरून मग नंतर दोन तीन दिवसांनी एक एक बेडशीट वगैरे काय असं ब्लँकेट वगैरे ते सगळं वॉश करून बेडमध्ये ठेवून देता येईल एक एक, जसं मला गेस्ट वगैरे आल्यानंतर लागतं ते सगळं. मग बेड पूर्णच खोलला होता, कारण त्याचे जे बॅक साईडचं होतं ना ते असं तिरकं बसवलेलं होतं, जेणेकरून आपल्याला पाठीला टेकता टेकायला व्यवस्थित कम्फर्टेबल वाटेल. पण त्याच्याने खूप जास्त स्पेस ऑक्युपाय होत होता, म्हणून मग आम्ही त्याला खोललं आणि एकदम स्ट्रेट लावून घेतलं, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच नंतर, जेणेकरून ती पूर्ण स्पेस खूप जास्त कमी झाला आणि पूर्ण बेड भिंतीला टेकून बसला आहे व्यवस्थित. तर बघू शकता दोनच महिने झाले तरी एवढं खराब झालं आहे खाली. आणि पूर्ण bedroom तर बंदच असतो, फक्त कधीतरी आल्यानंतर दोन तीन तास विंडो ओपन असते, तरी पण इतकं जास्त हे होऊन गेलं होतं. त्यानंतर जाळे वगैरे क्लीन करून घेतले सगळे, विंडो वगैरे क्लीन केला. विंडो क्लीन करतानाचा व्हिडिओ नेमकी शूट करायचा राहूनच गेला. आणि हे प्रोडक्ट मी मिशोवरून मागवलेलं आहे. तुम्ही मिशो हॉल व्हिडिओ बघितला नसेल तर मी लिंक देईल खाली, तुम्हाला पण परचेस करायचं असेल तर करू शकता. त्यानंतर कबर्डचे पाठीमागे देखील खूप जास्त खराब झालेलं होतं आणि वरच्या साईडला मी काय केलं होतं, एक प्लास्टिक जे जी कॅरीबॅग असते ना त्याचं कट करून वरती टाकलेलं होतं कबर्डवरती, त्यामुळे अजिबात ते खराब झालं नाही. एकदम थोडंसं थोडीफार डस्ट होती, नाहीतर असं काही ओपन असेल ना बेडरूममध्ये वगैरे किंवा किचनमध्ये देखील तर पूर्ण त्याच्यावरती डस्ट, एवढी जास्त डस्ट जमा होऊन जाते पूर्ण, ते नंतर खूप जास्त क्लीन करत बसावं लागतं. त्यामुळे मी आता फक्त झाडूच मारला आणि थोडंसं याच्यामध्ये डेटॉल वगैरे टाकलं होतं पाण्यामध्ये थोडंसं, आणि म्हटलं व्यवस्थित क्लीन करून घेऊया. रेग्युलर मी पाण्याने वगैरे नाही क्लीन करत, फक्त ग्लासच तेवढी पाण्याने क्लीन करते. पण आता म्हटलं पूर्ण Deep cleaning करायची आहे तर थोडंसं पाणी मारून त्याच्यामध्ये थोडंसं डेटॉल टाकून म्हटलं क्लीन करून घ्यावं, कारण पावसाळा देखील होऊन गेला आहे आता. पावसामुळे सगळं घर असं पॅक पॅक असतं कंटिन्यू आणि वातावरण देखील कोंदट झालेलं असतं पूर्ण ओलसर ओलसर. त्यामुळे म्हटलं आज व्यवस्थित क्लिनिंग करून घेऊयात. आणि बाकी नंतर मग ऊन वगैरे पडलं की मग काय सगळे ते आपले कपडे वगैरे असेल ते सगळं क्लीन करून सुकायला टाकता येतील, भांडे वगैरे सगळं. आणि तुम्ही तो मायक्रोफायबर टॉवेल बघितला असेल, तो मला खूप जास्त क्लिनिंगला युजफुल होतो. मागे माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये देखील तुम्ही बघितला असेल क्लिनिंगच्या व्हिडिओमध्ये. तो व्हिडिओ बघितला नसेल तर तो देखील चॅनलवर जाऊन चेकआउट करू शकता. त्यानंतर सो मस्त असं कबड चकाचक क्लीन करून घेतलं सगळ्या साईडने, खूप जास्त खराब झालेलं होतं. म्हणजे आता ते रेग्युलर पाण्याने पुसता येत नाही, कारण ते त्याचं एवढं क्वालिटी नाही मला म्हणजे व्यवस्थित वाटत त्या कबडची. तो ॲक्च्युली मला फर्निचरमध्ये करून घ्यायचा आहे, पण बघू आता जसं हे होईल ना त्याप्रमाणे बजेटनुसार करता येईल हळूहळू एक एक गोष्ट. त्यानंतर म्हटलं आता बेड क्लीन करून घेऊयात. मग बेड क्लीन करायला घेतला.
त्याच्या कोपऱ्यामध्ये देखील खूप जास्त डस्ट अडकून बसलेली होती आणि पाठीमागचं ते सगळं खोललं होतं आणि खालचं देखील सगळं खोलून काढलं होतं. आणि त्याचं एक हे खालचा टायर देखील असं खराब झाल्यासारखा वाटला होता, मग तो देखील चेंज करून घेतला. मग त्यानंतर त्याचे जे स्टोरेजचं होतं ते काढून घेतलं, त्याच्यामध्ये तो खूप जास्त पसारा होता. आणि हे ज्या कॅरी बॅग आहेत ना, ह्या मी ॲक्च्युली ब्लँकेट वगैरे पॅक करून ठेवण्यासाठी आणलेल्या आहेत. मोठ्या कॅरी बॅग आहेत ते खूप जास्त, म्हणजे ब्लँकेट वगैरे क्लीन करून ठेवलं किंवा असं आपलं गोधडे वगैरे काय असतील ना तर ते त्याच्यामध्ये वॉश करून बेडमध्ये ठेवतो ना, कारण बेडमध्ये कुठून ना कुठून डस्ट येतेच आणि मग परत ते ब्लँकेट वगैरे ठेवलेलं असेल, कोणी गेस्ट आले तर ते चांगलं नाही वाटत द्यायला, म्हणून मी असं कॅरी बॅगमध्ये हे केलं आहे. आता बघू मी जसं वरती ब्लँकेटला जे कवर असतात ना तसं कवर घ्यायचं चाललं आहे माझं, बघते आता जसं मिळतील, जर मी घेतलेले मी तुमच्या सो सोबत नक्कीच शेअर करेल ते. त्यानंतर त्यातला सगळा पसारा काढून घेतला, त्याच्यामध्ये जास्त काही नव्हतं ॲक्च्युली. मी पुढचा जो सोफा कम बेड आहे त्याच्यामध्ये सगळं बाकीचं ठेवलं होतं. आणि हे जे आहे ब्ल्यू कलरचं हे मी आटा हे करण्यासाठी घेतलं होतं, म्हणजे पी पीठ मळण्यासाठी घेतलं होतं. पण ते पीठ तर काही जास्त व्यवस्थित मळून होत नव्हतं, पण माझे हात देखील जास्त दुखायला लागले होते त्याच्यानं आणि ते क्लीन करायचं एक जास्त टेन्शन होतं, त्यामुळे मी त्याला काही यूज नाही केलं. ते चॉपर म्हणून देखील वापरू शकतो, पण चॉपर म्हणून देखील मी यूज नाही केलं, कारण ते एवढं मोठं आहे ना, तर चार पाच कांदे टाकले तरच ते व्यवस्थित चॉप होता. मी आता अजून काही यूज करून नाही बघितलं, पण तरी मला असं वाटतं की त्याच्यामध्ये खूप जास्त क्वांटिटी असेल तरच व्यवस्थित कट होईल. त्यानंतर हे काही टूथपेस्ट वगैरे देखील किराण्यातून आणलेले तसेच ठेवले होते त्याच्यामध्ये. आता किचन ट्रॉलीचे तिथे मी क्लीन केले, तिथे स्पेस झाले, तिथे आता ठेवून देता येतील मला हे सगळे बाकीचं ब्रश वगैरे सगळे एक्स्ट्राचं जे काही काही ग्रोसरीमधलं असतं ना, टूथपेस्ट हे ते, त्याच्यानंतर हा मॉपचं हे आहे ते सगळं त्याच्यामध्येच ठेवून दिलेलं होतं. आणि ते पितळाचं जे वक्त आहे ते मला ॲक्च्युली गिफ्ट मिळालं होतं याच्यामध्ये दिवाळीमध्ये. आता एकदा बेड क्लीन झाला की मग जसं आता दोन तीन दिवसांमध्ये मी बेड ब्लँकेट वगैरे क्लीन करून घेईल ना, ते पण मला त्याच्यामध्ये मग व्यवस्थित प्रॉपर पॅक करून घेता येतील. तर याच्यामध्ये सगळे जुने तोरण वगैरे सगळं असं ठेवलेलं होतं. त्यानं त्यानंतर कपड्याचे स्टँड वगैरे, कपड्याचं सॉरी हँगर वगैरे जे मला याला लागतात स्टँडला लावण्यासाठी, कपडे सुकायला टाकण्यासाठी, ते सगळं त्याच्यामध्ये ठेवलेलं होतं. मग सगळं व्यवस्थित काढून घेतलं जे पण काही एक्स्ट्रा मटेरियल होतं ते. आणि त्यानंतर डायरेक्ट झाडूनच क्लीन करून घेतलं, व्यवस्थित झाडून घेतलं, कारण त्यातली डस्ट काय बाहेर येत नव्हती. म्हटलं झाडून क्लीन करून त्यानंतर मग जो टॉवेल आहे मायक्रोफायबरचा त्याच्यानं क्लीन करता येईल. आणि झाडू देखील मी कालच वॉश करून ठेवला होता, म्हटलं कशासाठी काही वगैरे क्लीन करायचं असेल तर ते करता येईल, कारण रेग्युलर आपण तो वापरलेला असतो, कधी काही खरकट वगैरे लागलेलं असेल त्याच्यामुळं मी काल रात्रीच तो क्लीन करून ठेवला होता. म्हटलं काही साफसफाईसाठी कामं येईल, वॉश करून ठेवलेला होता. मग त्यानंतर ड्राय कपड्यानेच क्लीन करून घेतलं, कारण याला जास्त पाणी लागलेलं देखील म्हटलं आपल्याला परत लगेच सामान ठेवून द्यायचं, ते व्यवस्थित क्ली ड्राय होतं आहे नाही होत, त्यामुळे मग मी काय त्याला जास्त पाणी वगैरे नाही क्लीन केलं, फक्त त्याच्यावरती थोड्याशा कोरड्या कपड्यानेच क्लीन करून घेतलं. त्यानंतर जे पण मला सगळं काय काय वॉश करायचं होतं, जसं की ही तोरण आणि ते मला आता वॉश करूनच ठेवावे लागतील. त्यानंतर जुनं बेडशीट वगैरे होतं, म्हटलं जेव्हा पण असं वाटेल की चांगलं कडक ऊन पडलं आहे त्या दिवशी सगळं मशीनला लावून देता येईल आणि सुकायला टाकून देता येईल. मग सगळं ते एका पिशवीमध्ये भरून ठेवलं. त्यानंतर मला जे जे काय काय मग ते भरून ठेवल्यानंतर बाकी जे जे पेंडिंग होतं, बाकी ब्रश वगैरे ते तर मी तिकडेच ठेवणार होते किचन ट्रॉलीच्या तिथे. मी ते क्लीन केले. त्याच्यामध्ये जे जे काही एक्स्ट्रा कॅरीबॅग वगैरे होत्या ते देखील सगळ्या टाकून दिल्या आणि परत सगळं व्यवस्थित याच्यानं कपड्याने क्लीन वगैरे करून घेतलं. त्यानंतर कबड एक साईडला लावून दिला आणि सगळं व्यवस्थित झाडून वगैरे घेतलं आणि ज्या साईडला मला पहिले बेड लावायचं होतं त्या साईडला पोछा मारून घेतला आणि ते सुकल्यानंतर तिथं पहिले बेड लावून घेतला आणि बेडचं ते पाठीमागचं जे काढलेलं होतं ते एकदम स्ट्रेट करून घेतलं. पुढे मी दाखवते तुम्हाला व्हिडिओमध्ये. खूप जास्त स्पेस त्याच्यानं हे झाला. तुम्हाला जर बेड घ्यायचा असेल आणि तुम्ही असं विचार करत असाल की तो असं तिरका म्हणजे पाठीला टेकण्यासाठी जर तुम्हाला कम्फर्टेबल पाहिजे असेल तर तसं घेऊ शकता. पण जर bedroom छोटा असेल ना तर मग तो स्ट्रेट घेतलेलाच कधी चांगला. आम्ही त्याला पहिले ना स्ट्रेटच करायला लावलं होतं, पण परत नंतर काय वाटलं त्याला कॉल करून सांगितलं की ते तिरकं कर म्हणून. पण त्यानंतर खूप दोन तीन ठिक आम्ही त्या तिन्ही डायरेक्शनला तो हे करून बघितला बेड, पण कुठेच काही व्यवस्थित बसला नाही. मग परत शेवटी पहिल्यांदा जसा बसवला होता ना तसा बसवून घेतला. त्यानंतर तुम्ही बघू शकता नंतर सगळं गादी वगैरे टाकली. त्यानंतर हे मनी प्लांटचं वेल इथं ठेवलं आहे मी एक बेडला बेडवरती. त्यानंतर नवीन बेडशीट घेतले होते मागे, मी ते हॉल व्हिडिओमध्ये शेअर केले होते, ते टाकून घेतलं. तो साईड टेबल देखील क्लीन करून घेतला होता. पण एवढी थकली होती की नंतर व्हिडिओ काढायचीच कॅपॅसिटी <laughs> नव्हती राहिलेली. त्यामुळे मग नंतर सगळं व्यवस्थित आवरलं आणि त्यानंतर सगळं फ्रेश वगैरे झाले आणि मग स्वयंपाक वगैरे केला. कसा वाटला माझा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा.